Solapur शहरात सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या यूथ प्राईड ग्रुपचे संस्थापक zameershaikh यांचे बंधू स्वर्गीय आसिफ शेख यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त एक समाजोपयोगी आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी शहरातील गरीब व गरजू नागरिकांना जेवण तसेच धान्य वाटप करण्यात आले. स्वर्गीय आसिफ शेख हे त्यांच्या हयातीत समाजासाठी जगणारे व्यक्तिमत्व होते. गरिबांची मदत, गरजूंसाठी अन्नदान, सामाजिक एकोपा आणि माणुसकी जपणे हेच त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते. कोणताही गाजावाजा न करता शांतपणे समाजहिताची कामे करणे हीच त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनानंतरही त्यांचे विचार, कार्य आणि सामाजिक बांधिलकी आजही अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमातून त्यांच्या स्मृतींना खऱ्या अर्थाने उजाळा देण्यात आला. सेवा हीच खरी श्रद्धांजली या भावनेतून गरजू नागरिकांना सन्मानाने अन्नदान करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक गरिबांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले. यावेळी यूथ प्राईड ग्रुपचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, मित्रपरिवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी स्वर्गीय आसिफ शेख यांच्या सामाजिक कार्याचा आदर्श पुढील पिढीनेही जपावा अशी भावना व्यक्त केली. स्वर्गीय आसिफ शेख यांनी जपलेली समाजसेवेची परंपरा आज त्यांचे बंधू zameershaikh आणि यूथ प्राईड ग्रुपच्या माध्यमातून पुढे नेली जात आहे. हा उपक्रम केवळ पुण्यतिथीपुरता मर्यादित न राहता समाजात सकारात्मकतेचा, माणुसकीचा आणि एकोप्याचा संदेश देणारा ठरला आहे.
ठिकाणी यूथ प्राईड ग्रुपच्या वतीने मरहूम आसिफभाई शेख यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोरगरिबांना एक पुण्याई म्हणून आज या ठिकाणी काही वस्तू वाटप करण्यात आलेले आहे. हे खरं तर पुण्यतिथीला अशा प्रकारची पुण्याईची सेवा करणे हेच खरं मरहूमभाई आसिफभाई यांना एक पुण्य म्हणून लाभेल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आज इथं केलेलं होतं. तर आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व यूथ प्राईड ग्रुपचे हितचिंतक, मित्र कंपनी व यूथ प्राईड ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा मी आभारी आहे की मरहूमभाई आसिफ शेख आपल्यामधून जरी गेले असेल तर आपली जे श्रद्धा आहे ते आसिफभाई व समीरभाई यांच्या कुटुंबावर अजूनसुद्धा आहे. अशाच प्रकारची श्रद्धा, अशाच प्रकारचं प्रेम आपण यापुढं सुद्धा zameershaikh व त्यांच्या परिवाराला व त्यांच्या सर्व यूथ प्राईड ग्रुपला द्यावा. ईश्वरचरणी हेच प्रार्थना करतो की आसिफभाई मरहूम यांना जन्नत लाभू दे व गोरगरिबाची जे आशीर्वाद आहे ते दुवा त्यांना मिळू दे. एवढंच यूथ प्राईड ग्रुपच्या वतीने बोलून माझे दोन शब्द संपवतो.